Please roll sir. Sir, आज बैठक
सर, काय प्रमुख निर्णय काय झाले बैठकीत, काय जिल्ह्याला मिळणार?
सर्वप्रथम मागच्या आठवड्यात मी येऊन जो पीक नुकसान झाले होते त्याची पाहणी केली होती. त्या पाहणीच्या नंतर कलेक्टरला आम्ही सर्वे करायला सांगितलं होता. तो सर्वे करून आम्ही शासनाला पाठवलेला आहे. सगळ्या लोकप्रतिनिधींची अशी अपेक्षा होती की त्याच्यात मदत मिळावी शासनाकडून लवकरच नक्की त्या ज्यांचे नुकसान झालं आहे त्या शेतकऱ्यांना आम्ही नुकसान भरपाई देण्याचा एक आहे. दुसरं, आजच्या बैठकीमध्ये अनेक विषयावर चर्चा झाली. जलजीवन मिशन असेल, त्याच्यातले बरेचसे प्रकल्प अपूर्ण आहेत, काही ठिकाणी काम झालंय, काही ठिकाणी थांबलेलं आहे. त्याच्याबद्दल एकदा मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून एकदा बैठक घेऊन त्या विषयाला मार्गी लावण्याकरता आम्ही पुन्हा, कारण की जलजीवन ही माननीय पंतप्रधानांचे म्हणजे स्वप्नपूर्ती विषय हे आहे योजना, आणि ती काही ठिकाणी टेक्निकल अडचणीमुळे, काही आर्थिक अडचणीमुळे अशा अडकल्या, त्याच्यामध्ये लक्ष घालून ते करण्याचा आज आम्ही सगळ्यांच्या. त्यानंतर लॉ अँड ऑर्डरचा एक विषय होता, तो पण आम्ही आज डिटेलमध्ये चर्चा केली, SP बरोबर चर्चा केली आणि त्याच्यामध्ये आवर्जून लक्ष घालण्याकरता आणि ताबडतोब हे करा. मेडिकल कॉलेजमध्ये जे इफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट म्हणजे वेस्ट ट्रीटमेंटचा जो विषय होता त्याच्यासाठी 75 लाख रुपयाचा निधी लागत होता, तो आज आम्ही आमच्या DPC मधून मंजूर केला आहे, ज्याच्यामुळे ATP plant चालू होईल. आणि जी काही नागरिकांची अशी कंप्लेंट होती की ते पाणी गोदावरी नदीत सोडलं जाते, म्हणून ते पण यापुढे तो ATP plant सुरू झाला तर तशा प्रकारचा कुठलाही हे होणार नाही. MSCB हा एक अतिशय गंभीर विषय होता, त्या विषयावर पण सगळ्या अधिकाऱ्यांशी सगळ्यांशी चर्चा केली. जे ट्रान्सफॉर्मर्स पाहिजे त्याच्यासाठी पण निधी आम्ही उपलब्ध करून देणार आहोत आणि लवकरात लवकर सगळीकडे त्या माध्यमातून विषय आणि एक विशेष बैठक MDंना बोलवून त्यांच्या उपस्थितीत जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते छोटे छोटे प्रश्न मार्गी लावण्याकरता असा घेतला की पुढच्या 15 दिवसात एक MDंच्या उपस्थितीत एक बैठक नांदेडमध्येच सगळे लोकप्रतिनिधी आणि MSCBचे अधिकारी, खाली विशेष MSCBचे आम्ही आता एक 2-3 बैठका विशेष करणार आहोत. एक आहे ST म्हणजे ट्रान्सपोर्टच्या विषयी पण बरेच ज्या कंप्लेंट येतात त्यांच्या बरोबर एक स्पेशल बैठक फक्त STचे विषय घेऊन, तसंच MSCB म्हणजे ऊर्जा विभागाला करून घेऊन आम्ही बैठक घ्यायचा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर एक आम्ही अजून एक निर्णय घेतला आहे, स्मशानभूमी अनेक ठिकाणी सगळ्या लोकप्रतिनिधींची मागणी होती, आम्ही आता असं ठरवलं की प्रत्येक लोकप्रतिनिधीला 1 कोटी रुपये निधी हा स्मशानभूमीसाठी स्पेशल स्मशानभूमीची कामं करण्याकरता प्रत्येक लोकप्रतिनिधीला नेऊन त्यांनी त्याच्या आपल्या आपल्या भागात, कारण सगळ्यांच्या मागण्या होत्या की आम्हाला स्मशानभूमीसाठी निधी पाहिजे, त्यामुळे एक ठरवलं की 1 कोटीचा निधी हा आल्यावर ताबडतोब या सगळ्यांना आपल्या आपल्या भागात स्मशानभूमीची कामं करण्याकरता तो दिला जाईल. तसंच अनेक रस्त्याचे काही विषय प्रलंबित होते, फॉरेस्ट आणि PWDचे, काही नॅशनल हायवेचे, त्याच्यासाठी पण एक बैठक लावून त्या बैठकीमध्ये ते सगळे प्रलंबित आज चर्चा झाली डिटेल. त्याच्यावर पण जर गरज पडली तर आम्ही माननीय गडकरी साहेबांची, कारण की नॅशनल हायवेशी रिलेटेड काही रस्ते आहेत तर त्याच्यामध्ये पण त्यांच्याशी पण चर्चा करून आम्ही तो करणार आहोत. तसंच एक हेमाडपंथी मंदिरं जी आहेत ती इतर देवस्थानं त्यांना पर्यटन स्थळ किंवा दर्जा मिळवून देण्याकरता एक प्रस्ताव सगळ्या लोकप्रतिनिधींनी मांडला, तो पण हे ठरवलेला आहे. आणि सोलार हे माझ्याकडेच डिपार्टमेंट असल्यामुळे सर्व शासकीय इमारती ज्या आहेत, ज्या शासकीय कार्यालय जे आहेत ते डिसेंबरपर्यंत सोलार करण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे. त्याच्यासाठी 17 कोटीचा निधी आम्ही लागणार आहे, तो आमच्या सर्वेमध्ये आलेला आहे ऑलरेडी आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून. तर ते आम्ही सगळे सोलार सगळे, जेणेकरून पुढच्या काळामध्ये आपल्या सगळ्या शासकीय कार्यालयाचे एनर्जीचं बिल, MSCBचं बिल कमी होईल, झिरो होईल, हा आमचा प्रयत्न आहे. सगळ्या कार्यालयावर सोलार लावायचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्याचप्रमाणे दिव्यांग खातं पण आहे माझ्याकडे, दिव्यांगांसाठी पण जो निधी राखीव असतो अनेक वेळेस तो अखर्चित राहतो, पण यावर्षी आम्ही निर्णय घेतलेला आहे की 100% तो खर्च आम्ही करू. त्याच पद्धतीने आज आता इकडून रस्ता सुरक्षा पथक, street safety squad Nanded police यांनी तयार केलेला आहे. याचा QR कोडद्वारे ऑनलाईन तक्रार करता, म्हणजे मिशन निर्भय महिलांसाठी, स्टुडंटसाठी आणि मिशन समाधान नागरिकांसाठी याचं पण आता उद्घाटन करणार. असे अनेक निर्णय घेतलेले आहेत आज सगळे. आणि निधी आल्याबरोबर जसे आले की ह्या सगळ्या कामांना आम्ही मार्गी लावू आणि नक्कीच या नांदेडच्या सगळ्या विकासामध्ये पूर्णपणे लक्ष घालू. महापालिका असो किंवा ग्रामीण भागातला असो, स्पेशली मी सांगितलं तसं ऊर्जा विभाग आणि ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचं जसं पीक कर्ज असेल बँकांकडून त्याच्यासाठी पण अशा 3-4 बैठका आम्ही पुढच्या काळामध्ये 15 दिवसात लावू. हे सगळ्या शेतकऱ्यांचे यांचे निर्णय आम्ही मार्गी लावणार.
खासदार रवींद्र चव्हाण यांनी एक गंभीर प्रश्न उपस्थित केला आहे.
तर ज्या आमदारांनी तुमच्या विरोधात,
शैक्षणिक हब झालेला आहे नांदेड, पण इथे विद्यार्थ्यांना ड्रग्ज पुरवलं जाते.
सांगितलं ना, लॉ अँड ऑर्डरवर पण आज आम्ही SPना स्ट्रिक्टली सांगितलंय की अशा सगळ्यांवर ताबडतोब कारवाई करा. काही मेडिकल शॉपमध्ये जर मिळत असतील तर त्या मेडिकल शॉपला FD आणि तुम्ही दोघांनी मिळून ताबडतोब सील केलं पाहिजे, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे.
साहेब, लोकप्रतिनिधीच पोलीस निरीक्षकांची शिफारस करतात, त्याशिवाय अधिकारी देऊ देत नाही. अशा वेळी पोलीस अधीक्षक काय करतील? राजकीय हस्तक्षेप?
असं काही नाही आहे. मी तर आजपर्यंत एकही पद म्हणजे पालकमंत्री झालो तरी कुठल्याही पोलीस स्टेशनला कोणाला द्या असं आधी आजपर्यंत सांगितलं नाही. आणि शिफारस पत्र अशी असते की असं एक हे लोकप्रतिनिधींना वाटते की हा माणूस आपल्या तिकडे पोलीस स्टेशनला आला तर हा चांगला काम करेल म्हणून देतात. आम्ही पण देतो. आता माझ्याकडे संभाजीनगरसाठी अनेक लोक म्हणतात मला DCP आहे, मला इकडे यायचं आहे, आम्ही देतो पत्र. ते शेवटी निर्णय जो असतो तो वरती ACS homes घेतात, त्यांनी घेतलेला निर्णय असतो तो काय आम्ही.
तर आपल्यावर ज्या आमदारांनी आपल्या विरुद्ध CM कडे तक्रार केली होती त्यांचा आता झालं का समाधान?
सगळे होते समाज, त्यांचाही गैरसमज होता, तो गैरसमज दूर झालेला आणि आम्ही मित्र पक्षात आहोत, त्याच्यामुळे काही त्याचं आम्ही एकत्र काम करायचं. येणारी सत्ता आम्हाला जिल्हा परिषद आणि महापालिकेची एकत्र मिळून आणायची आहे.
तर आपण स्मशानभूमीच्या.